धणगाव रस्त्यामध्ये चांदसेली घाटात दड- रात्रीचा धुवाधार पावसामुळे दडली अं, दगडी घसरलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर ल्या- यावं आणि हे जे काही दो- दगडी घसरलेले आहे ते हटवण्यात यावं, कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत. म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता की पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे. एवढे मोठे डोंगर कोसळलेले आहेत आणि इकडे बघू शकता, एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. धणगाव रस्त्यामध्ये चांदसेली घाटात दड- रात्रीचा धुवाधार पावसामुळे दडली अं, दगडी घसरलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर ल्या- यावं आणि हे जे काही दो- दगडी घसरलेले आहे ते हटवण्यात यावं, कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत. म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता की पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे. एवढे मोठे डोंगर कोसळलेले आहेत आणि इकडे बघू शकता, एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.